मंडळी, आज आपल्यासोबत आहेत vijay devde sir. या pune pustak महोत्सवामध्ये सर आपलं खूप खूप स्वागत. तसेच आमच्या lavre video या प्लॅटफॉर्मवर सुद्धा आपले खूप खूप स्वागत. eklavya, बरोबर?
हो.
eklavya म्हटल्यावर लगेच जे रसिक असतात त्यांच्या लक्षात येतेच, पण तुम्ही लिहिण्यामागे याचं नेमकं कारण काय हे वाचकांना आणि रसिकांना सांगा बरं.
हो हो. नमस्कार, मी लेखक vijay devde.
हा,
सर्वप्रथम मी सांगतो की मी लेखक होण्याच्या आधी प्रत्येक माणूस जसा वाचक असतो तसाच मी वाचक आहे.
बरोबर.
मला पौराणिक किंवा मौखिक इतिहास वाचायला आवडतं, मला त्यात जास्त रस आहे.
हम्म. बरोबर.
हे वाचता वाचता जेव्हा मला असं लक्षात आलं की आपण कर्णाकडे बघतो, अर्जुनाकडे बघतो, त्यानंतर त्याच तोडीस तोड एक असं पात्र आहे ज्याला आपण eklavya नावाने ओळखतो.
बरं. बरोबर.
eklavya जेव्हा मी वाचू लागलो तेव्हा मला लक्षात आलं की ऍक्च्युअल फॅक्ट बेसिस eklavya कुणीच लिहिलेला नाही.
बरं.
कारण eklavya महाभारताच्या युद्धात आहे असं पर्क्युलेशन झालंय. ऍक्च्युअल मध्ये तो महाभारताच्या युद्धाआधीच मृत्युमुखी झालेला आहे.
अच्छा.
eklavya, आपण जो eklavya वाचतो फक्त अंगठा देणे किंवा गुरुदक्षिणा दिली बाबा त्यांनी, पण त्याचा काय संघर्ष होता, त्याला कसं डावलले गेलं, त्यांनी त्याच्या आयुष्यात कोणती कोणती युद्ध लढला, त्यानंतर तो एक वयानंतर महाराज झाला, त्यांचं एक राज्य होतं. आज आपण आपल्यातल्या बऱ्याच जणांना माहितच नाही की eklavya हा राजा होता. इथपासून आपली एकलव्याबद्दल सुरुवात आहे.
बरं.
पण आज जर आपण कुठेही फिरलो आणि एकलव्याबद्दल जरी विचारलं तर प्रत्येकाच्या मनातला eklavya हा सकारात्मकच आहे.
बरं.
म्हणजे एकही विचार एकलव्याबद्दल निगेटिव्ह नाही.
नाही.
आणि लहानपणीपासून आपण त्याचा त्याग, त्याचा जो काही अंगठा दिला गुरुदक्षिणा, त्याचबद्दल माहित आहे. पण त्या पलीकडे जाऊन eklavya एक ग्रेट आर्चर होता. जेव्हा अर्जुन कर्ण ही आर्चरी शिकत होते, म्हणजे धनुर्विद्या शिकत होते, त्यावेळेस एकलव्याने कुत्र्याच्या तोंडात बाण मारले होते आणि कुत्र्याला कुठलीही इजा झाली नव्हती.
अच्छा. अच्छा.
त्यावरून कळतं की त्याची धनुर्विद्या कुठल्या अपग्रेड लेवलला होती आजच्या भाषेत जर सांगायचं तर.
बरं बरं बरं.
त्यानंतर तो शिकायला आला, आणखी अपग्रेड व्हायला आला, त्याला डावललं गेलं. त्याने नंतर पुतळ्यात गुरु पाहिला आणि स्व अध्ययनाने तो त्याने धनुर्विद्या अर्जित केली.
बरं.
स्व अध्ययनाने निसर्गात बघून, निसर्गात राहून तो शिकला. त्यानंतर तो पुन्हा गेला, तो राजा झाला. हा सगळा जो एकलव्याचा प्रवास आहे तो या पुस्तकात आहे.
धन्यवाद.
eklavya फक्त गुरुदक्षिणा पुरता मर्यादित नाही, त्याने आपल्याला संघर्ष शिकवलाय, स्वाध्याय स्वतः अभ्यास करणं शिकवलंय आणि त्यांनी मातीच्या पुतळ्यात सुद्धा ऊर्जा भरता येते.
बरोबर.
गुरु म्हणून पाहिलं तरी सर्व काही शक्य आहे. त्याच्याकडून प्रेरणा घेऊन आपण सगळं काही शिकू शकतो.
बरोबर.
हे आपल्याला एकलव्याने शिकवलेलं आहे.
नक्कीच.
त्यामुळे प्रत्येकाने eklavya वाचावा, आवर्जून वाचावा आणि प्रत्येकाच्या मनातला eklavya जागृत करावा.
पण सर, बरोबर, eklavya जागृत करावा, बरोबर आहे. पण तुम्ही लेखक आहे, कधी जागृत झाले तुम्ही?
हे ऍक्च्युली काय आहे की तांदळे सरांचं रावण पुस्तकाचं कच्चं लिखाण सुरू होतं.
तुम्हाला कधी कळलं? बरं.
त्यावेळेस आम्ही चर्चा करायचो रामायण महाभारतातल्या वेगवेगळ्या विषयांवर, वेगवेगळ्या पात्रांवर.
बरं. बरं.
मग आम्ही आजच्या आस्पेक्टनी त्या गोष्टींकडे बघायचो.
की आजचे आस्पेक्ट काय असतील, आजचे दृष्टिकोन काय असतील, आपण कुठल्या भावनेतून बघलं पाहिजे, कुठल्या पात्रांना धर्माशी कनेक्ट केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, का प्रत्येक पात्र हे धर्माशीच रिलेटेड आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
या सगळ्या गोष्टींशी चर्चा करता करता माझ्या तोंडून नेहमी नेहमी एकलव्याची उदाहरणं निघायचे, महाभारताचे संदर्भ निघायचे, किंवा त्यांनी रामायणातले वेगवेगळे जे नावं सांगायचे तीच नावं काही महाभारतात ऋषीमुनींची आहेत ते निघायचे. मग तांदळे सर म्हटले, बाबा तू बोलतोय ना तर मग तू लिहित का?
बरोबर आहे.
मी लिही. मी म्हणलं यार बंधू आता मी चांगला वाचक आहे, पण लिहिणं माझ्याकडून होईल की नाही माहित नाही.
बरोबर आहे.
मग या पुस्तकाची सुरुवात झाली. मग तांदळे सरांनी माझ्यासाठी बऱ्याच वाचकांना, लेखकांना फोन केले की तुमच्याकडे काही संदर्भ असतील का? तेव्हा आम्हाला कळालं की कुणाकडेच काही संदर्भ नाही. जी पुस्तकं लिहिल्या गेली ती एकलव्याला महाभारतात मृत्युमुखी पडला या अनुषंगानेच लिहिल्या गेली. मग तांदळे सर म्हणले आता मी तुला बरेचसे ग्रंथ देतो, तू तुझा अभ्यास कर. आणि हा प्रवास चालू झाला 6 वर्ष. 6 वर्षात आम्हाला जे जे संदर्भ सापडले, मग कच्ची आवृत्ती तयार झाली. त्यानंतर मी तांदळे सरांकडे गेलो, त्यांनी मला 12 वेळेस रिजेक्ट केलेले, मी वापस पाठवायचे प्रत्येक वेळेस, अरे बरोबर नाही झालं, बरोबर नाही झालं. मग त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांनी पुस्तकाची पूर्ण एडिटिंग केली, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही पुढे आलो.
धन्यवाद.
आणि नशिबाचा भाग किंवा महादेवाची कृपा म्हणायला पाहिजे की पुस्तक मी कन्सिडर केलं की 1000 पहिली आवृत्ती 1000 प्रतींची गेल्यावर जर लोकांना आवडलं तर असं समजायचं की सक्सेस झालं.
सक्सेस झाले. बरोबर आहे.
पण 15व्या दिवशी 1000 पुस्तकांची आवृत्ती संपली होती.
अच्छा.
त्यावेळेस मी तांदळे सरांच्या पाया पडलो होतो, म्हणलं यार भाऊ तू जर नसता किंवा तू जर ऊर्जा दिली नसती तर हे शक्य नव्हतं.
झालं नसतं.
त्यानंतर जे अभिप्राय यायला लागले ते म्हणजे माझ्यासाठी मला वाटतं की हा जन्म सक्सेसफुल झालाय. इतके सुंदर अभिप्राय, इतकं सुंदर प्रेम मिळालं लोकांचं, ते फक्त एकलव्यामुळे.
बरोबर. ठीक आहे. तर मंडळी, अशाच प्रकारे तुम्ही एक न्यू इरा पब्लिकेशन हाऊस मध्ये तुम्ही येऊन स्टॉल नंबर किती आहे? G8.
G8.
G8 मध्ये या आणि eklavya या पुस्तकांचा नक्कीच आस्वाद.
अजून एक मंडळी, एकलव्यच नाही, कुठलंही पुस्तक वाचा, वाचन कंटिन्यू करा, यांनी डिप्रेशन कमी होतं, स्मरणशक्ती वाढते.
अच्छा. <laughs> बरोबर आहे.
असं नाही की माझंच पुस्तक वाचा, कुठलंही वाचा, पण वाचन कंटिन्यू ठेवा, एवढीच विनंती.
चालेल.
धन्यवाद सर.
ठीक आहे.